हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. आठ जून दोन हजार पंचवीस रविवारी प्रदोष आला आहे. रविवारी आल्यामुळे याला रवी प्रदोष असे म्हणतात. रविवार हा रविग्रहाशी संबंधित आहे, म्हणजे रविग्रह म्हणजे सूर्य. रविवारी प्रदोष आला आहे तर आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. तर ती केली तर आपला रविग्रह मजबूत होणार आहे. सेवा करायची आहे, दान करायचं आहे. या दिवशी शिव आणि शक्तीची पूजा केल्याने, दान केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर कोणती सेवा करायची, कोणतं दान करायचं आणि हे केल्याने आणि ही सेवा केल्याने आपल्याला काय फळ मिळणार आहे याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात त्रयोदशी आहे. या तिथीला रवी प्रदोष आलेला आहे. आठ जूनला सकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी प्रदोष सुरू होणार आहे. तर तो दुसऱ्या दिवशी नऊ जूनपर्यंत सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर आपल्याला ही प्रदोषची सेवा रविवारीच करायची आहे. आता सेवा काय करायची आणि दान काय करायचं, सगळ्यात आधी मी सेवाचं सांगते. आता ही सेवा किंवा हे दान कोणी करू शकतं, अगदी कोणी, परंतु सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे, रविग्रह जर आपल्या पत्रिकेत कमजोर असेल तर आपल्याला त्याचे काय परिणाम भोगावे लागते, आधी आपण ते बघूया. आपल्या पत्रिकेत जर रविग्रह कमजोर असेल तर आपल्याला काय परिणाम भोगावे लागतात, म्हणजे आपल्याला काय त्रास होतो ते आधी आपण बघूया. त्यानंतर आपल्याला सेवा करायची, म्हणजे सेवा केली तर काय होईल, रविग्रह आपला मजबूत होणार आहे आणि जो काय आपल्याला त्रास होत आहे तो आपला त्रास निघून जाणार आहे. रविग्रह कमजोर असेल तर आत्मविश्वास कमी होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता आपली कमी होते. पितृदोष आपल्याला निर्माण होतो, त्यामुळे पितरांचा आपल्याला त्रास होतो. हृदयाचे आजार नेहमी आपल्याला होत असतात. नोकरीत किंवा व्यवसायात आपल्याला अडचणी येतात. मानसिक अस्वस्थता जाणवते आणि डोळ्यांचे विकार होतात, म्हणजे डोळे दुखणे, चुरचुरणे, नजर कमजोर होणे या गोष्टी होतात. उच्च रक्तदाबाचा त्रास होतो आणि अशक्तपणा आपल्याला जाणवतो. पित्ताचा त्रास होतो किंवा सरकारी कामात अडथळे येतात. म्हणजे एखादं तुमचं सरकारी जॉब असेल, तुमचा गव्हर्नमेंट जॉब असेल तर त्याच्यात तुम्हाला अडचणी येते, तुमचं प्रमोशन होणार नाही किंवा तुमची पगारवाढ होणार नाही किंवा तुम्हाला जिथे तुम्ही काम करत आहात वरिष्ठांचा तुम्हाला त्रास होणार आहे. आपला मान सन्मान कमी होतो, धनहानी होते किंवा आपल्यावर खोटे आरोप लागतात. तर हे रविग्रह आपला आपल्या पत्रिकेत कमजोर असेल तर त्यामुळे आपल्याला असे त्रास होतात. आता मी तुम्हाला का सांगितलं की तुम्हाला समजायला पाहिजे की तुमचा रविग्रह जर कमजोर असेल तर आपण ही सेवा केली तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. आणि कसं आहे, रविग्रह कमजोर असला किंवा नसला, जर आपण त्याला मजबूत ठेवलं तर आपल्याला कोणतेच त्रास होणार नाही आहे. जरी नसतील तरी सुद्धा पुढे होणार नाही. गंगाजल, दूध, दही, मध याने महादेवांचा अभिषेक करा. मंदिरात शक्य असेल तर मंदिरात करा किंवा घरात करा. जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा ओम नमः शिवायचा जप करा. या दिवशी तुम्हाला पंचामृताने महादेवांचा अभिषेक करायचा आहे. हा मंदिरात करायचा आहे. आणि मंदिरात केल्यानंतर म्हणजे पंचामृत तुम्ही जास्तीचं बनवून घ्या. मंदिरात अभिषेक केल्यानंतर थोडंसं ते उरू द्यायचं आहे आणि त्यानंतर ते बाकीचं पंचामृत तुम्हाला मंदिरात जे भाविक आले असतील त्यांना थोडा थोडा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आता या झाला सेवा. आता आपल्याला दान काय करायचं आहे? अन्नदान करा. एखाद्या मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी दान करा. मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात तुम्ही जर पाणी दान करणार तर तुम्हाला त्या भांड्यासहित दान करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही एखाद्या माठात पाणी देणार तर तो माठ तुम्हाला माठासहितच द्यायचा आहे. आणि जर तुम्ही तांब्याच्या भांड्यात देणार तर तांब्याचं भांडं तुम्हाला त्यांना द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला परत घ्यायचं नाही आहे. पांढरी मिठाई दान करा. मंदिरात करू शकता किंवा तुमच्या घराजवळ तुम्ही कोणी तुमचे नातेवाईक असतील त्यांना वाटा किंवा बिल्डिंगमधल्या लोकांना वाटलं तरी देखील चालेल. आणि सफेद मिठाईचं दान करत असताना आधी तो महादेवांना प्रसाद द्यायचा आहे. महादेवांनी तो पांढऱ्या मिठाईचा प्रसाद ग्रहण केल्यानंतर तुम्ही बाकीच्यांना वाटायचा आहे. यामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक वस्तूंचे दान करा. म्हणजे तुम्ही पुस्तकांचं दान करू शकता. आपलं नित्यसेवाचं पुस्तक आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे किंवा छोटे छोटे ग्रंथ असतात बघा. आता गणपती स्तोत्र आहे किंवा नवग्रह स्तोत्र आहे, असे छोटे छोटे पाच पाच दहा दहा रुपयाचे पुस्तक येतात, ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात किंवा जपमाळ दान करू शकतात. म्हणजे जे धार्मिक वस्तू असतात किंवा दिवा वगैरे अशा वस्तू तुम्ही दान करू शकतात. मंदिरात दान करा किंवा तुम्हाला इतर ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी करायचं तर त्या ठिकाणी करा. पण मंदिरात कसं असतं की भाविक आलेले असतात, भरपूर आपल्याला लोक मिळतात, म्हणून तिथे तुम्ही इझिली दान करू शकता. म्हणजे तुम्ही तिथे गेल्यानंतर जितके लोक तुम्हाला सापडले तितक्या लोकांना तुम्ही दान करायचं आहे. यामुळे तुम्हाला पुण्याची प्राप्ती होणार आहे. आणि जे काही तुमच्या मागच्या जन्माचे काही जे काही तुमच्या मागच्या जन्माचे भोग असतील ते तुम्हाला या या जन्मात भोगावे लागत असतील, या जन्मात तुम्हाला ते भोग भोगावे लागत असतील तर ते भोग तुमचे नष्ट होणार आहे, म्हणजे हळूहळू ते कमी होणार आहे आणि तुमचा पुण्याचा संचय वाढणार आहे. आणि यामुळे काय होईल, तुमच्या जीवनातल्या ज्या अडचणी असतील त्या दूर होणार आहेत. महादेवांना तुम्ही तुमची मनोकामना सांगा. तुमच्या आणि मनोकामना सांगण्यापेक्षा म्हणजे महादेवांना हे सांगा की देवा, म्हणजे मी जे काही करत आहे, कष्ट करत आहे, त्यात मला यश दे आणि जो काही मला त्रास आहे तो माझा त्रास कमी कर. माझ्या जीवनात ज्या मला अडचणी येत आहेत त्या अडचणी कमी कर आणि त्या अडचणींचा सामना करण्यासाठी तू मला शक्ती दे, असं तुम्हाला महादेवांना सांगायचं आहे. जर आपण देवाला असं सांगितलं ना काही मागण्यापेक्षा, म्हणजे मागू शकतो आपण, तसं काही नाही, पण असं जर सांगितलं तर आपल्याला त्यामुळे काय होतं, खूप शक्ती मिळते लढण्याची आणि मग आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतातच.
देव आपली इच्छा पूर्ण करतच असतो. जर आपण त्याची भक्ती केली ना तर तो आपली इच्छा नक्की पूर्ण करतो. आणि या सगळ्या सेवा तुम्हाला दान तुम्ही केव्हाही करू शकतात, परंतु सेवा करत असताना तुम्हाला सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळीच करायचे आहे. म्हणजे सायंकाळी पाच वाजेपासून ते सात ते आठ पर्यंत तुम्ही या सेवा करू शकता. तर आपल्याला जास्त काही करायचं नाही आहे यात, म्हणजे तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. अगदी छोटीशी सेवा सांगितली मी, पण या सेवेने तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्या दूर होणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे, तुमचा पुण्याचा संचय वाढणार आहे आणि आपला जो रविग्रह आहे तो तुमचा मजबूत होणार आहे. तर हे सगळे फायदे तुम्हाला होणार आहेत. तर या छोट्याशा पाच मिनिटाच्या सेवा आपण करू नाही शकत का? अगदी करू शकतो. वेळ काढला तर सगळं होतं, नाही काढला तर काहीच होत नाही. तर इतकीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर रविवारी प्रत्येक पुरुषांना सुट्टी आहे. मी माझ्या म्हणजे सगळ्या दादांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही रविवारी या सेवा नक्की करा आणि महिलांनी या सेवा करा, सगळ्यांनी मिळून या सेवा करा. आणि त्याचा तुम्हाला काय फायदा होतो, तुम्हाला या सेवा केल्यानंतर कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.